आज या ठिकाणी नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय Balasaheb Bende, vice chairman advocate Pradipdada Walse Patil व सर्व संचालक मंडळाने शेवाळवाडी ग्रामपंचायतने केलेल्या मागणीनुसार सात लक्ष रुपयाचा निधी शेवाळवाडी उपसा सिंचन योजनेसाठी मंजूर केला होता. आणि मग त्या निधीच्या माध्यमातून शेवाळवाडी गावच्या सरपंच माधुरीताई शेटे यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व ग्रामस्थांनी, सर्व ग्रामपंचायत सदस्य सारिकाताई असतील, सुहास अण्णा असतील, मेघाताई असतील, आम्ही सर्वांनी सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने ही योजना राबवण्याचा निर्णय आपण घेतला आणि गेल्या पंधरा दिवसामध्ये आपण ही योजना या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. ग्रामपंचायतचे आपले सहकारी विकासराव शेटे आणि काळूराम ढमढेरे यांनी विशेष परिश्रम घेऊन ही योजना पूर्ण करण्यासाठी मोठा हातभार लावला आणि त्या माध्यमातून आज आपण या उपसा सिंचन योजनेचा तलावामध्ये पाणी सोडण्याचा शुभारंभ या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. गेले अनेक वर्ष हे गाव दुष्काळी म्हणून या गावाची ओळख होती. गेल्या वर्षी ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक उपसा सिंचन योजना आपण करून सोंडेमळ्यामध्ये पाणी नेलं होतं, परंतु त्या माध्यमातून सगळं गाव बागायत होत नव्हतं, म्हणून आपण दुसरी योजना राबवण्याचा निर्णय घेतला आणि त्याला भीमाशंकर कारखान्याने मोठं सहकार्य केलं आणि मग त्या माध्यमातून आता आज ही पण योजना या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आजपासून या दोन्ही योजनांचं पाणी सर्व तलावांमध्ये सोडण्याचं काम चालू झालेलं आहे. येत्या महिनाभरामध्ये आपले पाचही तलाव हे पाण्याने तुडुंब भरतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने शेवाळवाडी गाव हे बागायत झालेलं आपणा सर्वांना पाहायला मिळेल. कैलासवासी नंदकुमार चिमाजी थोरात, कैलासवासी नाथा डेरे आणि कैलासवासी सभाजी थोरात यांच्या प्रयत्नांना आपण सर्वांनी या ठिकाणी साथ दिली आणि आज आपले ते जरी तिघं अस्तित्वात नसले आज तरी त्यांची आठवण काढणं आपलं काम आहे. आपण सर्वांनी एकजुटीने सोंडेमळा असेल, कारवस्ती असेल, शेवाळवाडी असेल, सर्व मंडळींनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने साथ द्यायचं काम केलं. मग गणेशवाडी असेल, आमचा शेटेमळा असेल, मणिपूरचे लोक असतील, बडेमळ्यातले लोक असेल, यांनी सुद्धा सगळं सहकार्य केलं आणि त्या माध्यमातून ही योजना या ठिकाणी आज पूर्णत्वास येत आहे आणि खऱ्या अर्थाने या पुढच्या काळात शेवाळवाडी गाव हे बागायत गाव म्हणून या ठिकाणी ओळखलं जाणार आहे आणि गेली अनेक वर्षाचं, गेल्या दोन तीन पिढ्यांचं हे स्वप्न या निमित्ताने पूर्ण होणार आहे. हे भाग्य आपणा सर्वांना या ठिकाणी मिळालं. या भाग्य मिळण्यासाठी खऱ्या अर्थाने नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि भीमाशंकर सहकारी कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे, व्हाईस चेअरमन सन्माननीय ॲडव्होकेट प्रदीपदादा वळसे पाटील यांचं खूप मोठं मोलाचं सहकार्य लाभलं. म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि सर्व तलाव भरल्यानंतर जलपूजनाचा कार्यक्रम या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी संपन्न करू आणि खऱ्या अर्थाने आजपासून शेवाळवाडी गावचा एक इतिहास वेगळ्या पद्धतीने ओळखला जाणार आहे. दुष्काळी गाव ते बागायत गाव ही ओळख या ठिकाणी आपली होणार आहे आणि यासाठी आपलं सर्वांचं खूप मोठं सहकार्य लाभलं. असंच सहकार्य या पुढच्या काळात लाभावं अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. सर्व शेतकरी बांधवांना या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो. चांगले कष्ट करून खऱ्या अर्थाने या पुढच्या काळात आपली सगळ्या कुटुंबाची प्रगती आपण सर्वांनी करावी. या सर्वांच्या पाठीमागे आम्ही ग्रामपंचायत म्हणून मग सरपंच माधुरीताई शेटे असतील, आम्ही सर्व सदस्य मग सारिकाताई असेल, मेघाताई असेल, सुहासांना असेल, अश्विनीताई असेल किंवा आम्ही स्वतः सगळे मंडळी, सगळे ग्रामस्थ भक्कमपणे एकजुटीने या सगळ्याच्या मागे उभे राहू आणि खऱ्या अर्थाने शेवाळवाडी गाव हे विकसित गाव म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी परिचित करू. रस्ते.